नमस्कार प्रेक्षकांनो, घरोघरी मातीच्या चुलीमध्ये आता इथे सारंगला मेहंदी लाव लावायचा कार्यक्रम चालू असतो आणि सारंगला मेहंदी लावण्यासाठी कला आलेली असते. तिच्याबरोबर इथे नैना आणि काजलही आलेले असतात. आता कला सारंगला सांगत असते की सारंग, मेहंदीचा रंग छान रंगला म्हणजे बायकोचं आपल्या नवऱ्यावर खूप प्रेम आहे असा अर्थ होतो बरं का. आणि मग सर्वजण हसत खेळतच मेहंदीचा कार्यक्रम पार पडतो. तर इकडे दुसरीकडे ऐश्वर्याची पण मेहंदी काढून झालेली असते आणि ती रूममध्ये येते तेव्हा सयाजीराव तिथे येतो. तेव्हा आता ऐश्वर्या सांगते की डॅडा, आपण लग्नाच्या दिवशी सारंगला सॉरी सौमित्रला गोडाऊनमध्येच तयार करूया आणि फक्त ज्यावेळेस लग्न लागेल ना त्यावेळेस सारंगच्या जागेवर सौमित्रला उभं करायचं. आता ह्यांचं ही बातचीत चालली असती, ती बाहेर उभी असलेली जानकी ऐकते आणि तिला तर धक्काच बसतो. आता यातच तिच्या हातून फ्लॉवर पॉटला धक्का लागतो आणि फ्लॉवर पॉट खाली पडतो. तेवढ्यात लगेच आवाजाने सयाजीराव आणि ऐश्वर्याही बाहेर येतात, परंतु तिथे कोणीच नसतं. तर इकडे दुसरीकडे सारंग त्याची कामं करत असतो. तर लगेच जानकी येते आणि म्हणते, सारंग भाऊजी, हे कामं तुम्ही करायची नाही. त्यावर सारंग म्हणतो, अगं वहिनी, हे तर माझीच काम आहे, मीच करणार ना. त्यावर ऐश्वर आता जानकी म्हणते, पण नाही, आता हे कामं तुम्ही नाही करायची. त्यावरती सारंग लगेच घरात निघून जातो आणि मग जानकी स्वतःशीच बोलत उभी राहते आणि म्हणते की तुम्ही खूप साधे भोळे आहे सारंग भाऊजी, तुम्हाला यातलं काही समजत नाही. त्या ऐश्वर्यासमोर तुमचा कसा निभाव लागेल याचाच मला आता टेन्शन येत आहे, त्याची मला काळजी वाटत आहे. आता जानकी पुढे काय करेल हे सगळं बघत बघण्यासाठी माझ्या चॅनलला म्हणजे स्वराज मराठीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.